एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण. Mohanlal यांना दादासाहेब फाळके तर शाहरुख, राणी, VikrantMassey यांचा सन्मान. दिल्लीतील विज्ञान भवनात आयोजित एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये राष्ट्रपती DroupadiMurmu यांच्या हस्ते सर्व विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानासाठी ज्येष्ठ अभिनेते Mohanlal यांना दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यासोबतच अनेक कलाकार आणि चित्रपटांचाही गौरव करण्यात आला. यावर्षी twelfth Fail या चित्रपटांना सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार पटकावला. त्याचबरोबर अभिनयाच्या क्षेत्रातही अनेक कलाकारांना सन्मान मिळाला. ShahRukhKhan जवान चित्रपटासाठी आणि VikrantMassey twelfth Fail चित्रपटासाठी यांना संयुक्तपणे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. RaniMukerji हिला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. याशिवाय RockyAurRaniKiPremKahani या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये मराठी चित्रपटसृष्टीनेही चांगली कामगिरी केली. ShyamchiAai या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. नाळ दोन या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बाल चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. दिग्दर्शक आशिष बेंद्रे यांना त्यांचा आत्मपॅम्फलेट या चित्रपटासाठी दिग्दर्शकाचा सर्वोत्कृष्ट पदार्पण चित्रपट म्हणून गौरवण्यात आले. तसेच द केरळ स्टोरीचे दिग्दर्शक सुदीप्तो सेन यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळाला. जवानमधील चले या गाण्यासाठी शिल्पा राव यांना सर्वोत्कृष्ट महिला पार्श्व.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.